नमस्कार. IICARE foundation आणि आशा एक्सलन्स सेंटर यांच्यामार्फत घेतली जाणारी ज्ञान संपन्न आशा या प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मागील प्रश्नमंजुषा स्पर्धेला तुमचा आलेला जो भरभराट किंवा जे प्रेम आम्हाला भेटले आहे त्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. प्रत्येक प्रश्नमंजुषा स्पर्धेचा उद्देश आमचा एकच आहे, आशाताईच्या ज्ञानामध्ये भर घालणं आणि आरोग्य यंत्रणा अधिक बळकट बनवणं. तर आज आमच्यासोबत दोन टीम आहेत, तर करून घेऊयात आपण दोन्ही टीमचं इंट्रोडक्शन. जाऊयात टीम ए कडे.
मी लता सुभाष कांबळे. मी वैशाली सुहास जगताप.
मी नंदा संजय पानसरे.
ठीक आहे, टीम एचं इंट्रोडक्शन झालेलं आहे. आता जाऊयात आपण टीम बी कडे.
मी ललिता ज्ञानेश्वर सूर्यवंशी.
मी विद्या सोमनाथ दराडे.
मी वर्षा अनिल कुंभार.
चला, दोन्हीही टीमचं इंट्रोडक्शन झालेलं आहे, तर जाऊयात आपण आपल्या पहिल्या फेरीकडे. तर पहिली जी आपली फेरी असणार आहे, दोन्हीही टीमने लक्षपूर्वक नियमावली माझी ऐकून घ्या. दोन्हीही टीमला मी 5-5 प्रश्न विचारणार आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत, परंतु याच्यामध्ये मायनस मार्किंग नाहीये, गुण कोणतेही वजा होणार नाहीयेत. तर दोन्हीही टीमला माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी न घाबरता न भीता दोन्हीही टीमने प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित द्यावी. पण लक्षात असू द्या, जर एका टीमला ते उत्तर नाही सांगता आलं तर तो प्रश्न पास होईल पुढे टीम दुसऱ्या टीमकडे, म्हणजे टीम एला नाही सांगता आलं तर तो प्रश्न जाईल टीम बी कडे. पहिला प्रश्न आहे टीम ए साठी, BCG लस कोणत्या आजारापासून संरक्षण करते? पर्याय क्रमांक 1 आहे गोवर, पर्याय क्रमांक 2 आहे क्षयरोग, पर्याय क्रमांक 3 आहे पोलिओ आणि पर्याय क्रमांक डी आहे टिटॅनस.
क्षयरोग.
टीम एनं उत्तर दिलेलं आहे क्षयरोग आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. टीम एच्या खात्यामध्ये 2 गुण जमा करावेत. दुसरा प्रश्न आहे टीम बी साठी, राष्ट्रीय पोषण सप्ताह दरवर्षी कधी कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1 आहे 1 ते 7 सप्टेंबर, पर्याय क्रमांक 2 आहे 15 ते 21 ऑगस्ट, पर्याय क्रमांक 3 आहे 1 ते 7 ऑक्टोबर आणि पर्याय क्रमांक 4 आहे 15 ते 21 नोव्हेंबर.
1 ते 7 सप्टेंबर.
आणि उत्तर अगदी बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे टीम ए साठी, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश कोणता? पर्याय क्रमांक 1 आहे प्रदूषण कमी करणं, पर्याय क्रमांक 2 आहे भूक व कुपोषण निर्मूलन, पर्याय क्रमांक 3 आहे योग प्रोत्साहन, पर्याय क्रमांक 4 आहे मोफत शिक्षण.
भूक व
पोषण. पोषण.
भूक व
पोषण.
निर्मूलन. भूक आणि कुपोषण निर्मूलने आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. टीम एच्या खात्यामध्ये दोन दोन गुण जमा करावेत. दुसरा प्रश्न आहे टीम बी साठी, डेंग्यूची लक्षणे खालीलपैकी कोणती असतात? पर्याय क्रमांक 1 आहे तीव्र डोकेदुखी, पर्याय क्रमांक 2 आहे डोळ्यांच्या मागे वेदना, पर्याय क्रमांक 3 आहे सांधेदुखी आणि पर्याय क्रमांक 4 आहे वरील सर्व.
वरील सर्व.
आणि टीम बी ने उत्तर दिलेलं आहे वरील सर्व आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. तिसरा प्रश्न आहे टीम ए साठी, दृष्टीसाठी कोणते जीवनसत्व महत्वाचे आहे? पर्याय क्रमांक 1 आहे जीवनसत्व अ, पर्याय क्रमांक 2 आहे जीवनसत्व B12 म्हणजेच B12, पर्याय क्रमांक 3 आहे जीवनसत्व क आणि पर्याय क्रमांक 4 आहे जीवनसत्व ड.
जीवनसत्व अ.
तर टीम ए ने उत्तर दिलेलं आहे जीवनसत्व आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. तिसरा प्रश्न आहे टीम बी साठी, गर्भवती महिलेला टिटॅनस लस किती वेळा द्यावी लागते? पर्याय क्रमांक 1 आहे 1, पर्याय क्रमांक 2 आहे 2, पर्याय क्रमांक 3 आहे 5 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 4.
दोन वेळेस.
गर्भवती महिलेला टिटॅनस लस किती वेळा दिली जाते याचं उत्तर आहे 2 आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. MR लस कोणत्या आजाराविरुद्ध दिली जाते? पर्याय क्रमांक 1 आहे गोवर व रुबेला, पर्याय क्रमांक 2 आहे पोलिओ, पर्याय क्रमांक 3 आहे चिकनगुनिया आणि पर्याय क्रमांक 4 आहे मलेरिया.
गोवर व रुबेलासाठी.
आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. चौथा प्रश्न आहे टीम बी साठी, डॉट्स उपचार कोणत्या आजारासाठी असतो? पर्याय क्रमांक 1 आहे मलेरिया, पर्याय क्रमांक 2 आहे TB, पर्याय क्रमांक 3 आहे HIV, पर्याय क्रमांक 4 आहे डेंग्यू.
TB साठी.
आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. शेवटचा प्रश्न आहे माझा टीम ए साठी, WHOच्या मते मलेरियाचा प्रसार कोणत्या डासाद्वारे होतो? पर्याय क्रमांक 1 आहे ॲनाफिलिस, पर्याय क्रमांक 2 आहे क्युलेक्स, पर्याय क्रमांक 3 आहे एडिस आणि पर्याय क्रमांक डी आहे मॅन्सोनिया.
ॲनाफिलिस.
आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे.
शेवटचा प्रश्न आहे टीम बी साठी, पायाला सूज येणे हे कोणत्या पोषण अभावामुळे होते किंवा कोणत्या आजारामध्ये होते? क्वाशिओरकर, मॅरास्मस, रिकेट्स आणि गॉयटर. कोणत्या आजारामध्ये हे दिसतं?
मॅरेस्मेस.
मॅरास्मस हे उत्तर यांनी दिलेलं आहे आणि हे उत्तर चुकलेलं आहे. तर जाऊयात टीम ए कडे.
तिसरा पर्याय आहे त्याचा.
रिकेट्स. आणि दोघांचंही उत्तर चुकलेलं आहे. त्याचं उत्तर आहे क्वाशिओकर. आता गॉयटर काय आहे सगळ्यांना माहिती आहे. गॉयटर म्हणजे काय? गळ्याच्या ठिकाणी गाठ येते म्हणजे गॉयटर. पायावर सूज येते का याच्यामध्ये? नाही. रिकेट्स कशामुळे होतो? रिकेट्स व्हायटमिन डी च्या डेफिशियन्सीमुळे काय होतं? रिकेट्स. त्याच्यानंतर मॅरास्मस. मॅरास्मस काय आहे? कुपोषणाचे प्रकार आहेत ना हे क्वाशिओकर, मॅरास्मस. तर ह्याच्यामध्ये कोणत्या आजारामध्ये पायावर सूज येते? तर त्याचं उत्तर आहे क्वाशिओरकर. ठीक आहे. अशा प्रकारे आपली पहिली फेरी संपलेली आहे. तर मी मॅडमला रिक्वेस्ट करते की आपल्या जज मॅडमला की त्यांनी मला फेरी अंती दोन्ही टीमची गुणसंख्या सांगावी.
टीम ए ला 10 आणि टीम बी ला 8 मार्क्स मिळाले.
चला जाऊयात आपण आपल्या दुसऱ्या फेरीकडे. तर दुसरी ही जी आपली फेरी असणार आहे ही आहे आपली रॅपिड फायर राऊंड. तर याच्यामध्ये मी प्रश्न दोन्हीही टीमला 10 विचारणार आहे. जी टीम सर्वात प्रथम बझर दाबेल त्या टीमला उत्तर देण्याची संधी भेटणार आहे. याच्यामध्ये एक बरोबर उत्तराला 1 मार्क आहे आणि उत्तर चुकल्यास -1 होणार आहे. तर सर्वांनी लक्षपूर्वक व्यवस्थित ऐकून नंतरच प्रश्नाचं उत्तर द्यावे. ORS कशासाठी दिले जाते?
जुलाब व अतिसारमध्ये ORS दिले जाते.
आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे, अंडे याला संपूर्ण अन्न का म्हटले आहे?
कारण अंड्यामध्ये लागणारे जीवनसत्व, कर्बोदके, प्रथिने सगळ्यांचा समावेश असल्यामुळे अंड्याला परिपूर्ण आहार.
आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. केळीमध्ये कोणते खनिज मुबलक प्रमाणात असते? केळीमध्ये कोणते खनिज मुबलक प्रमाणात असते?
पोटॅशियम.
अगदी बरोबर. पल्स पोलिओ अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले?
1995.
आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे टीम ने खात्याची सुरुवात केलेली आहे. HIV तपासणीसाठी सामान्यतः कोणती चाचणी केली जाते?
रक्ताची.
हा, पण ती चाचणीचं नाव हवंय मला. रक्ताची चाचणी तर सगळ्याच वेळेस आपण रक्ताची चाचणी करतो. त्या चाचणीचं नाव काय किंवा त्या मेथडचं नाव काय? टाइम संपलेला आहे. तुम्हाला माहिती आहे?
इलिसा.
यांनी एलायझा असं उत्तर दिलेलं आहे आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. बरोबर आहे उत्तर. पालेभाज्या कोणत्या घटकांनी समृद्ध असतात?
जीवनसत्व आणि फायबर.
अजून काय असतं त्याच्यामध्ये?
खनिजे असतात.
अजून?
प्रथिने.
बेसिक जास्त प्रमाणात काय असतं? तुम्हाला बोलायचं काय? त्यांचं उत्तर चुकलेलं आहे.
पालेभाज्यात आयरनचं प्रमाण जास्त असतं, ह्याचं आयर्न असतं, प्रथिने, जीवनसत्व, विटामिन.
आयर्न असतं. लडखळत लडखळत अडखळत त्यांनी उत्तर बरोबर दिलं आहे की लोह म्हणजेच आयर्न आणि फॉलिक ऍसिडचं प्रमाण असतं. तर टीम बीच्या खात्यामधून एक गुण वजा करावा आणि तो टीम एच्या खात्यामध्ये जमा करावा. जीवनसत्व क म्हणजेच व्हायटमिन सी सर्वाधिक कोणत्या फळात असते?
संत्री आणि लिंबू.
संत्री आणि लिंबू सर्वाधिक.
संत्री.
नाही, उत्तर चुकलेलं आहे. तुम्हाला बोलायचं काय? जास्त प्रमाणात कशात? संत्री लिंबूमध्ये तर कन्फर्म असतच असतं, पण असा अजून कुठला सोर्स आहे की त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात असतं?
आवळा. आवळा.
बरोबर आहे.
आवळा.
आणि यांनी उत्तर दिले आवळा आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. HIV रुग्णासाठी मोफत औषधोपचार कुठे उपलब्ध असतात? कोणत्या सेंटरला अवेलेबल असतात? त्या सेंटरला काय बोलतो आपण?
ग्रामीण रुग्णालयामध्ये, जिल्हा रुग्णालयामध्ये आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये.
हा, पण त्या सेंटरला एक नाव असतं बघा, की ह्या सेंटरला जावा, तुमच्या सिस्टर पण सांगतात. तिथे मोफत औषधोपचार असतात HIVचे. ते मला मान्य आहे तुम्ही जे सांगताय ना, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, पण त्या रुग्णालयामध्ये एक सेंटर असतं की स्पेसिफिक तिथं फक्त HIVचेच टॅबलेट भेटतात आणि स्पेसिफिक एका ठिकाणी फक्त TBचेच टॅबलेट भेटतात. तर त्या सेंटरचं नाव काय आहे हे मला फक्त जाणून घ्यायचं.
तुम्हाला माहितीये? खूप वेळा तुमच्या सिस्टरांनी सांगितलेलं पण असेल तुम्हाला त्या सेंटरचं नाव. मी कन्फर्म सांगते. त्यांना आपण एक कार्ड पण देतो. दोन्हीही टीमला उत्तर नाही देता आलं या प्रश्नाचं, तर याचं उत्तर असं आहे की तुम्हाला मी अजून क्लू देते की त्यांना एक कार्ड दिलं जातं बघा. HIV positive patient असेल तर त्याला एक कार्ड देतो आपण, बरोबर बोलते का मी? हा, तर ते कार्ड त्याला कुठल्या सेंटरमधून भेटतं? ART असं नाव ऐकलंय का? ART centre माहितीये? अँटी रेट्रोव्हायरल सेंटर म्हणतो ते ऐकले ना? ART centre म्हणजेच जिथे आपल्याला HIVच्या टॅबलेट किंवा HIVचा जो औषधोपचार आहे तो मोफत भेटतो. हे जे तुम्ही सांगितलं ते मान्य मला, जिल्हा रुग्णालय किंवा ग्रामीण रुग्णालय, पण तिथे तर सगळेच उपचार भेटतात ना. पण स्पेसिफिक असे गव्हर्नमेंटने आपले सेंटर केलेले, ART centre असू द्या, TB साठीचं वेगळं सेंटर असू द्या, म्हणजे हे जे कम्युनिकेबल डिसिजेस आहेत आपले त्याच्यासाठीचे सेंटर वेगळे आहेत. तसे HIVच्या सेंटरचं नाव काय आहे? ART centre. ARTचा फुल फॉर्म आहे अँटी रेट्रोव्हायरल थेरपी सेंटर, म्हणजेच ART centre. आता खूप अवघड प्रश्न विचारणार आहे मी. कोविड-19चा कारणीभूत विषाणू कोणता होता? Corona virus. कसं विसरू शकता तुम्ही? मला वाटलं खूप सोपा विचारलाय म्हणून मी विरुद्ध बोलले की खूप अवघड विचारलाय. असं कसं आशाताई? सार्स म्हणजेच SARS-CoV-2 हा आहे आपला कोविड-19चा कारणीभूत विषाणू. दोन्ही टीमला याचं उत्तर देता आलं नाहीये. आता अजून एक अवघड प्रश्न, व्हिटॅमिन डी ची कमतरता मुलांमध्ये कोणत्या आजारामध्ये निर्माण होते किंवा कोणता आजार हा व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे होतो?
मुडदूस.
मुडदूस म्हणजेच रिकेट्स, बरोबर? आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. आणि हे मगाशीच मी तुम्हाला ऑलरेडी सांगून ठेवलं होतं की हे हे एवढं एवढं एक्सप्लेन केलं होतं, त्याच्यामुळे मुडदूस म्हणजेच रिकेट्स. तर हे उत्तर अगदी बरोबर आहे. तर मी आपल्या जज मॅडमला रिक्वेस्ट करते की या फेरी अंती मला दोन्हीही टीमची गुणसंख्या सांगावी.
टीम एला 12, टीम बीला 11.
चला, अशा प्रकारे आपला दुसरी फेरी संपलेली आहे. आता जाऊयात आपण फेरी क्रमांक 3. फेरी क्रमांक 3 मध्ये मी दोन्ही टीमला 5 मार्क एक्स्ट्रा कमवण्याची सुवर्ण संधी देणार आहे. तर ती कशी? तर मी दोन्ही टीमला 5 मिनिटाचा वेळ देणार आहे आणि याच्यामध्ये त्यांना एक कविता किंवा चारोळी आमच्यासाठी प्रेझेंट करायची आहे. तर या चारोळीची जी गुणसंख्या आहे किंवा जे जजेस ठरवणार आहेत त्याची गुणसंख्या, त्याच्यासाठी चारोळीची यमकता, चारोळीची भावनिकता किंवा कवितेची भावनिकता कारणीभूत धरून किंवा त्या गोष्टीवर भर देऊनच त्याची गुणसंख्या ठरणार आहे. तर दोन्हीही टीमला स्वतंत्रपणे त्यांचा टॉपिक निवडण्याची मी परवानगी देते आणि मी स्टार्ट म्हणल्यानंतरच दोन्ही टीमने कविता लिहायला चालू करायची आहे. तुमचा वेळ चालू होतोय आत्ता. स्टॉप. वेळ संपलेला आहे. तर जाऊयात आपण टीम ए ची कविता ऐकण्यासाठी. टीम ए न सादर करावी ती.
स्वच्छता रोगमुक्त जीवनशैलीवर मी बोलणार आहे.
स्वच्छता स्वच्छता ठेवू दारी, आरोग्य नांदेल आपल्या घरी. वैयक्तिक स्वच्छता ठेवूया, रोगमुक्त जीवन जगूया. स्वच्छतेशिवाय नाही जीवन, आरोग्यदायी आपले जीवन. स्वच्छतेचा संदेश देऊया घरोघरी, आरोग्य दारोदारी. स्वच्छ परिसर सुंदर परिसर. परिसर स्वच्छ ठेवूया, आरोग्याची हमी देऊया. स्वच्छ गाव ठेवू, रोगमुक्त गाव करूया. स्वच्छता ठेवूया, पर्यावरणाचा समतोल राखूया. स्वच्छ भांडी, एक दिवस कोरडा दिवस पाळूया, डेंग्यू मलेरिया पळवून लावूया. प्लास्टिक सुका कचरा, ओला कचरा विल्हेवाट लावूया, रोगमुक्त जीवन जगूया. स्वच्छ सुंदर जीवन हेच समृद्ध व आपले आरोग्यदायी जीवन. स्वच्छता ठेवू दारोदारी, आरोग्य नांदेल आपल्या घरी.
जाऊयात आपण टीम बी कडे.
माझा विषय आहे लसीकरण. चला लसीकरण करूया, चला लसीकरण करूया. माता व बाळाला सुरक्षित ठेवूया. लसीकरण गरोदर मातेला करूया. चला लसीकरण करूया, चला लसीकरण करूया. बाळाला व आईला रोगांपासून टाळूया. चला लसीकरण करूया, चला लसीकरण करूया. या लसीकरणामुळे माता मृत्यू व बालमृत्यू टाळूया. देशाला समृद्ध करूया. चला लसीकरण करूया, चला लसीकरण करूया. पहिली लस आईचे चीक दूध देऊया. पहिली लस आईचे चीक दूध देऊया. बाळाला रोगप्रतिकार शक्ती देऊया. चला बाळाला लसीकरण करूया. चला मातेला लसीकरण करूया. बाळाचे व आईचे जीवन सुरक्षित करूया. चला लसीकरण करूया, चला लसीकरण करूया. बाळाला जन्मताच लसी देऊन बाळाला रोगप्रतिकार शक्ती देऊया. चला लसीकरण करूया, चला लसीकरण करूया.
दोन्ही टीमने आपापली कविता सादर केलेली आहे. तर मी जजेस मॅडमला रिक्वेस्ट करते की त्यांनी या कवितेची गुणसंख्या आम्हाला सांगावी.
तिसऱ्या फेरीमध्ये टीम ए आणि टीम बीमध्ये टीम एने सुंदर प्रकारे सादरीकरण केलं, तर टीम बी आपल्याला लसीकरणाचे महत्त्व आणि त्यामागचा हेतू किंवा त्यामागचं जे महत्त्व आहे ते सुंदर प्रकारे सांगितलं गेलं. त्यामुळे मी टीम ए आणि टीम बीला 5 मार्क देऊ इच्छिते.
तिसऱ्या फेरीअंती टीम ए ची गुणसंख्या आहे 17 गुण आणि टीम बी ची गुणसंख्या आहे 16 गुण. चला, खूप काटोकाट स्पर्धा चालली आहे आपली. तर जाऊयात आपल्या शेवटच्या म्हणजे चौथ्या फेरीकडे, जी असणार आहे आपली चौथी फेरी. याच्यामध्येही मी तुम्हाला 3 प्रश्न विचारणार आहे दोन्हीही टीमला. जी टीम सर्वात प्रथम बजर दाबेल तिला उत्तर देण्याची संधी भेटणार आहे आणि बजर दाबून त्या टीमने उत्तर नाही दिल्यास किंवा अर्धवट उत्तर दिल्यास तो चान्स भेटणार आहे समोरच्या टीमला आणि त्या टीमला याचे गुण भेटणार आहेत. तर लक्षात असू द्या, एका प्रश्नाला या फेरीमध्ये असणार आहेत 5 गुण आणि उत्तर चुकल्यास किंवा अर्धवट दिल्यास 5 गुण वजा होणार आहेत. त्याच्यामुळे विचारपूर्वक काळजीपूर्वक बजर दाबून या फेरीमध्ये उत्तरं द्या. पहिला प्रश्न आहे दोन्ही टीमसाठी. गावातील एका रुग्णाला सतत खोकला, वजन घटणे व रात्री घाम येणे अशी लक्षणे आहेत. तो रुग्ण HIV positive आहे आणि त्याच्या तो गोळ्याही घेत नाहीये, परंतु त्याला त्याचसोबत वरील लक्षणंही आहेत. तर त्याला कोणता आजार असू शकतो आणि याच्यासाठी आशा कार्यकर्तीने काय करावे?
त्या रुग्णाला क्षयरोग होण्याची किंवा असण्याची दाट शक्यता आहे. म्हणून त्या रुग्णाला म्हणजे आशा सेविकेने घरी जाऊन त्याचा फॉलोअप घेऊन आणि त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये TBसाठी 6 महिन्यासाठी मोफत उपचार मिळतो आणि तो पूर्ण करण्यासाठी आणि वेळोवेळी औषध उपचार करण्यासाठी ती सल्ला देईल त्याला.
ओके, अजून
त्याच्या इतरही चाचण्या केल्या जातील क्षयरोगामध्ये, रक्ताची थुंकी नमुने घेतले जातील आणि त्याचं निदान केलं जाईल.
ओके, अजून?
ART कडे संपर्क साधावा व पुढील उपचारासाठी त्याला पाठवावे आणि फॉलोअप घेऊन त्याला मेडिसिन पुरवावे आशाताईने.
म्हणजे थोडक्यात मार्गदर्शन करावे. तर HIV रुग्ण ज्यावेळेस आपल्याकडे येतो तेव्हा त्याला दाट शक्यता असते TB होण्याची, कारण त्याची इम्युनिटी पॉवर ऑलरेडी कमी झालेली असते. त्यामुळे सतत खोकला येणे, वजन घटणे आणि रात्री घाम येणे हे जे लक्षणं आहेत ते जास्त करून TB कडे जातात. जसं की यांनी उत्तर दिलं थुंकी तपासणी किंवा मार्गदर्शन करणं किंवा ART सेंटरसोबत कॉन्टॅक्ट करणं. तर टीम एचं हे उत्तर अगदी बरोबर आहे. टीम एच्या खात्यामध्ये 5 गुण जमा करा. चला, दुसरा प्रश्न आहे दोन्हीही टीमसाठी. एका गावात स्मिता नावाची 6 महिन्यांची मुलगी आहे, म्हणजे 6 महिन्यांचं ते बाळ आहे. तर ती दिसायला खूप अशक्त आहे, तिचं वजनही खूप कमी आहे, तिचे शरीर पातळ आहे, तिचे डोळे खोल आहेत. आईच्या म्हणण्यानुसार ती दूध नीट पित नाहीये, तिला भूकही लागत नाहीये. तर अशा वेळेस आशाताईनं काय करावं?
ते बाळ 6 महिन्याचं आहे आणि ते कमी दूध पितंय, तर आपण 6 महिन्याच्या पुढं बाळाला स्तनपान सोबतच वरचा पूरक आहार चालू करतो. तर त्या मातेला आपण पोषण आहार देण्याविषयी सल्ला देऊया. त्यामध्ये तांदूळ किंवा डाळीची पेज, वरणाची पेज, फळे देऊ शकतो त्या बाळाला आपण आणि संदर्भ सेवा पण देऊ शकतो की जेणेकरून त्याच्या आरोग्यात सुधारणा झाली पाहिजे.
अजून कोणाला काय बोलायचं या टीममध्ये? तुम्हाला? हां.
आणि त्या बाळाला आपण 6 महिन्याच्या पुढे निप्पीचं औषध चालू करू शकतो. लोह फॉलिक ॲसिड चालू करू शकतो बाळाला, जेणेकरून त्याचे रक्त पण वाढू शकेल.
ओके. संदर्भ सेवा म्हणजे कुठे म्हणता तुम्ही?
उपकेंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असा आपण संदर्भ सेवा देऊ शकतो. म्हणजे त्यांना सल्ला देऊ शकतो की आपण सब सेंटरला किंवा PHCला जाऊन बाळाची तपासणी करून पुढचे उपचार चालू करा.
बर, तुम्हाला बोलायचंय का याच्यामध्ये?
आत्ता टीम एनी सांगितले उत्तर, त्या व्यतिरिक्त आपण ही माहिती अंगणवाडीत जाऊन अंगणवाडी मॅडमला देऊन त्याची नोंद कुपोषणामध्ये करू व त्यांना CDC आहाराबद्दल माहिती देऊन अंगणवाडी मॅडमला त्या बाळाला CDC आहार मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे. तर टीम एनं जे उत्तर दिलं आहे त्याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळे पॉईंट्स कव्हर झालेत. टीम एला याचे मार्क्स भेटणारच आहेत, पण मी याच्या व्यतिरिक्त अजून काही टॉपिक्स ॲड करतात का त्याच्यामुळे टीम बी कडे गेली होते. टीम एच्या खात्यामध्ये 5 गुण जमा करावेत.
एक किशोरवयीन मुलगी शाळेत शिकते, ती इयत्ता 8वीमध्ये आहे. तिला सतत थकवा, भोवळ येणे इत्यादी तक्रारी आहेत. तिचं हिमोग्लोबिन तपासले असता 6% आहे. अशा वेळेस आशा कार्यकर्तीने काय करावे? आणि तो तुम्ही माझा प्रश्नच नाही ऐकून घेतला पुढचा.
त्या किशोर वयीन मुलीला रक्त कमी आहे, म्हणजे आणि ॲनिमिया असामान्य आहे, तरी पण आपण तिला IFA गोळ्या चालू करून तिला पूरक व पोषण आहाराचा सल्ला देऊ शकतो. याच्यामध्ये पालेभाज्या, कडधान्ये, अंडी वगैरे खाण्याचा सल्ला देऊ शकतो आपण आणि आयर्न फॉलिक ॲसिडची गोळी नियमितपणे चालू करू शकतो.
बरोबर सांगितले त्यांनी उत्तर. मला हेच विचारायचं होतं की तो आजार कोणता असू शकतो, तो यांनी कव्हर केला ॲनिमिया न सांगताच. तर टीम एच्या खात्यामध्ये 5 गुण जमा करावे. अशा प्रकारे टीम ए या फेरीमध्ये पूर्णपणे डॉमिनेटिंग झालेली आहे. तीनही प्रश्नांची उत्तरं टीम एनं दिली आहे. तर या फेरी अंती जाणून घेऊयात आपण दोन्हीही टीमची गुणसंख्या.
चौथ्या आणि शेवटच्या फेरी अंती टीम ए 32 पॉईंटवर पोहोचली आहे, तर टीम बी आहे त्याच 16 पॉईंटवर आहे.
तर खूप मोठ्या फरकानं अडखळत अडखळत का होईना तिसऱ्या फेरीमध्ये उच्चांक गाठला आहे टीम ए न आणि की आजची विजेती टीम ठरली आहे टीम ए आणि आपली उपविजेती टीम ठरली आहे टीम बी. तर या प्रश्नमंजुषा स्पर्धेचा उद्देश हा हरणं जिंकणं हा नसून आशाताईचं ज्ञान वृद्धिंगत करणे आणि आरोग्य यंत्रणा अधिक बळकट आणि मजबूत करणे हा आहे. त्याच्यामुळे विजेत्या टीमचं अभिनंदन आणि उपविजेत्या टीमचंही माझ्याकडून अभिनंदन. आता आपण दोन्हीही टीमचं प्रमाणपत्र देऊन सत्कार करूयात आणि त्या अगोदर माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आजचा हा एपिसोड आवडला असल्यास खूप साऱ्या आशाताईंना महाराष्ट्रभर हा एपिसोड आमचा शेअर करा आणि आमच्या IICARE HealthGuru या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला भरभरून तुमच्या कमेंट्स येऊ द्यात. Thank you.